हाय, बऱ्याच दिवसांपासून आईकडं आले नव्हते. विसरून गेले होते धक्काधक्कीच्या जीवनामध्ये की आईचं घर केवळ वास्तू नसून ते आपलं पहिलं घरटं असतं, जिथे मन कायम निवांत असतं, नाही का? तुम्हालाही माझ्यासारखं वाटतं का? तिथला घरातला एकोण एक कोपरा आपल्या आवडीचा असतो, आपण त्याला सजवलेलं असतं, त्यातले भरपूर गोष्टींशी आपल्या चांगल्या वाईट, कधी बहीण भावांशी भांडणं, कधी चांगल्या गोष्टी, कधी वाईट आठवणी, सगळ्या सगळ्या आपल्या जोडलेल्या असतात आणि मुळात आपण ते घर कधी विसरूच शकत नाही. तिथली प्रत्येक गोष्ट, आपली स्वतःची रूम, सगळ्या सगळ्या गोष्टी खूपच स्पेशल असतात. सकाळी आल्यानंतर पहिल्यांदा म्हटलं की आपल्या आपल्या रूममध्ये आवरावं थोडंसं. खूप दिवसानंतर मी आज माझी रूम आवरत होते. खूप दिवसानंतर मी माझ्या रूमकडे बघत होते, कारण की एरवी जेव्हाही मी येते तेव्हा मी उभ्या उभ्या येत होते आणि उभ्या उभ्या जात होते. माझ्यासारख्या कित्येक अशा मुली असतील ज्या की जास्त माहेरी यायला त्यांना लग्नानंतर टाईमही नसेल भेटत आणि आल्यानंतर आपण तिथे काय करावं आणि काय बघावं एवढाही टाईम आपल्याजवळ नसतो. इतकी आपल्या मागे परेशानी असते किंवा आपल्या मागे जबाबदाऱ्या म्हणावं लागतील त्याला, परेशानी नाही म्हणता येणार. तर खरंच किती लोकांसाठी आईचं घर स्पेशल आहे मला नक्की सांगा. माझ्यासाठी तर माझ्या आईचं घर नेहमी आणि नेहमी स्पेशलच राहणार आहे. आपली रूम, आपल्या रूममधल्या सगळ्या गोष्टी, कोणाला हात न लावू देण्याचा हट्ट की माझी रूम आहे, मी हात नाही लावू देणार, मी हे करणार, मी ते करणार, मी अशी सजवणार, मी तशी सजवणार. प्रत्येक मुली ह्या गोष्टी करत असतात. मग कितीही घरामध्ये त्यांना कोणी काहीही बोललो तरी त्या ह्या गोष्टी करतात. आईसोबतचं बोलणं, आईच्या हातचं जेवण, सगळ्या सगळ्या गोष्टी मी खूप मिस करते आणि नेहमीच मला त्या गोष्टी खूप जास्त आवडतात आणि आठवताही. हा माझा स्पेशल कोपरा असायचा. हो, माझी रूम कितीही मोठी असली तरीही मला इथेच बसायचं असायचं. हा हॉलमधला कोपरा, इथं मी कित्येक आठवणी माझ्या असतील. म्हणजे मी जेव्हाही कधी परेशान झालेले आहे तर मी इथंच येऊन बसणार खिडकीमध्ये. त्यामधनं बाहेर इतका सुंदर आवाज येतो, चिमण्यांचा चिवचिव आवाज येतो, इतकी झाडं आहेत बाहेर, जे की मी आता कॅमेऱ्यामध्ये नाही दाखवू शकले, पण खरंच मला हा कोपरा खूप आवडतो. इथे मी कित्येक पुस्तके वाचले असतील, कित्येक अभ्यास केलेला असेल, म्हणजे दिवसा अभ्यास करायचा किंवा रात्री, पण मी इथेच बसणार. आणि आजही मी लग्नानंतर माझ्या ऑफिसचं काम मी ह्याच कोपऱ्यात करत बसलेले आहे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असा एखादा कोपरा तर नक्कीच असेल की ज्या कोपऱ्यामध्ये आपल्या सुखदुःखाच्या सगळ्या आठवणी लपलेल्या असतात आणि सुखदुःख त्या कोपऱ्याला सगळं माहिती असतं. तीच ही माझी खिडकी, जिला माझं सगळं काही माहिती आहे आणि जिला मी माहिती आहे, कारण की कायम माझ्यासोबत असायची आणि कायम मी इथंच बसलेली असायची.
निवांत आणि शांत. खूप जास्त छान वाटायचं मला इथे बसताना आणि खूप निवांत फील व्हायचं. हिलिंग प्रोसेस जी असते ना, ती मला माझी इथेच बसून व्हायची. कित्येक जणांच्या अशा कोपऱ्या असतील घरामधल्या की खरंच आपल्याला त्या ठिकाणी खूप छान वाटतं. कितीही घर मोठं असलं ना तरी आपण तिथेच येऊन बसणार, हो की नाही? आईसोबतच्या गप्पा. तुम्हाला माहिती आहे, माझी आई माझी बेस्ट फ्रेंड आहे. भरपूर जणांची आई त्यांची बेस्ट फ्रेंड असेल, पण माझी आई माझी लहानपणापासूनचीच बेस्ट फ्रेंड आहे. मला जास्त मैत्रिणी कधीच नव्हत्या, आजही जास्त नाही आहेत. माझी आई कायम माझी बेस्ट फ्रेंड बनायची. मग माझ्यासोबत गप्पा मारणं असो, छोट्या छोट्या गोष्टी मी सगळ्या सगळ्या आईला शेअर करते. आज खूप दिवसानंतर मी आईसोबत बसून चहा पित होते, खूप बरं वाटलं मला. माझ्या घरातला एकूण एक कोपरा माझ्या आवडीचा आहे आणि खूप छान वाटलं. तुम्हाला पण कसं वाटलं मला नक्की सांगा कॉमेंट करून. आणि माझं